नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना उन्हाळा स्पेशल अशी रेसिपी बघतोय. बऱ्याच जणांना बाहेर खूप ऊन पडल्याने आपल्याला काहीतरी गार खावंसं वाटतं, पण काय बनवायचं म्हणून आजची रेसिपी आहे. चला तर सुरुवात करू. त्यासाठी आज आपण ना दोन काकडी आणि एक वाटी तांदळाच्या पिठाचा वापर असणारी ही भन्नाट रेसिपी बनवतोय. त्यासाठी सुरुवातीला बघा मी दोन कोवळ्या काकड्या घेतल्यात. तुमच्याकडे जर अशा काकड्या नसतील, ज्या पांढऱ्या काकड्या असतात त्या पण तुम्ही घेतल्या तर त्याच्यावरची साल काढून घ्या. आता ह्या काकड्या मी स्वच्छ धुवून घेतल्या, देठाकडचा भाग थोडासा कट करून घेतला आणि त्यानंतर आता ही जी काकडी आहे ही आपण सालीसकट खिसून घेणार आहोत. बऱ्याच जणांनी मला या खिसणीबद्दल विचारलं होतं, तर ही जी खिसणी आहे तर ही माझ्या आजीची आहे आणि अगदी जुनी खिसणी आहे आणि तीच अजून आम्ही घरी वापरतो. तुमच्याकडे पण जर अशा जुनी भांडी काही असतील, तुमच्या आजीची आठवण वगैरे, तर ती पण मला कमेंट करून सांगा. खूप मस्त वाटतात ना अशी भांडी. तर आता संपूर्ण खीस बघा मी चांगला असा खिसून घेतलेला आहे. आता बाकी सगळ्या काकड्या पण आपण अगदी अशाच खिसून घेऊयात. काकडी बघा माझी चांगली अशी खिसून झाली, अगदी हिरवागार मस्तपैकी खीस पडलेला आहे. नेहमी तर आपण कोशिंबीर किंवा सलाड तर खातोच, पण अशा रेसिपी खायला कधीच काहीच हरकत नाही आहे. आता हे सगळं बघा आपण एका बाउलमध्ये मी काढून घेतलं. आता हे साईडला ठेवून एक वाटण बनवू. त्यासाठी दगडी खलबत्त्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा घेतलं आणि हे सगळं बघा चांगलं असं कुटून घ्यायचं, थोडंसं ओबडधोबड कुटायचं. मला ना अशा दगडी खलबत्त्यामध्ये कुटलेले कोणतेही पदार्थ खूप आवडतात. ह्या वाटणाची चव ना काही औरच येते. जेव्हा केव्हाही आम्ही भरली वांगी वगैरे करतो ना तेव्हा दगडी खलबत्त्यामध्ये आम्ही असं ठेचूनच करतो. माझी आजी नेहमी म्हणते मिक्सरला चव नाही गं बाय, ह्या दगडी खलबत्त्याची चव खूप वेगळी आहे. आता हे जे वाटण पण मी घातलं, एक वाटी कोथिंबीर बारीक चिरून घातली, थोडं चवीनुसार मीठ घातलं. आता ह्यामध्ये एक वाटी आपण तांदळाचं पीठ घालूयात. त्यानंतर पाव वाटी रवा घालायचा, हा बारीक किंवा जाड कोणताही घ्या. आता बघा हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे. काकडीला ना बऱ्यापैकी ओलसरपणा असतो, त्यामुळे हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं मी. आपल्याला उन्हाळ्यात ना गॅसजवळ उभं राहायला नको वाटतं, संध्याकाळी तर अजिबात नको वाटतं. त्यावेळी आपण पटकन अशी एकच रेसिपी बनवू शकतो. कोणतीही भाजी भात करण्याची गरज नाही. ही एकच रेसिपी जर पोट भरून खाल्लीत ना तर अगदी सगळेजण मस्त एन्जॉय करत नक्की खातील, ही माझी शंभर टक्के खात्री आहे तुम्हाला मी. आता बघा हे सगळं चांगलं मिक्स केलं, संपूर्ण पीठ चांगलं मिक्स झालेलं आहे आणि जे काही आपण वाटण वाटलं होतं ते पण बघा सगळं चांगलं मिक्स झालेलं आहे. अगदी छान असं एकसारखं झालं की ह्यामध्ये ना आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला वाटीनं सगळ्यात शेवटी व्हिडिओच्या सांगेनच, पण तात्पुरतं इथं बघा तर सुरुवातीला मी अर्धी वाटी इतकं पाणी वापरलं आणि हे सगळं देखील मी हातानं मिक्स करते. तुम्ही हवं तर हे चमच्यानं पण मिक्स करू शकता. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या बेल बटनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज तुम्हाला रोज पाहायला मिळतील आणि अशा छान छान रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की घरी बनवू शकता.
आता थोडंसं बघा हे घट्टसर वाटतंय म्हणून पुन्हा थोडंसं पाणी घालते मी आणि पुन्हा हे सगळं चांगलं असं आपण छान असं मिक्स करून घेऊ. आता आपल्याला हे जे पीठ तयार करायचं आहे हे थोडंसं सरसरीत असं पीठ तयार करायचं आहे आणि काकडीचा वापर भरपूर आहे. काकडीमध्ये ना भरपूर थंडपणा असतो आणि उन्हाळ्यामध्ये ना आपण ही नक्कीच खातो. नेहमी कोशिंबीर सॅलड खाण्यापेक्षा कधीतरी एक दिवस अशी नक्की रेसिपी ट्राय करू शकतो जी सगळ्यांना आवडेल. तुम्ही मुलांना टिफिनला पण देऊ शकता, जी मुलं पण अगदी मस्त आनंदानं खातील. आता बघा हे सगळं छान मिक्स झालं आहे. ह्यामध्ये कोणत्याही प्रकारची गाठ किंवा गुठळी नाही आहे, म्हणजे अगदी परफेक्ट प्रमाणात आपण हे पीठ सगळं चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता ना आपल्याला हे पीठ थोडं पातळ करायचं आहे कारण सरसरीत आपण हे पीठ तयार करणार आहोत. त्यासाठी आपण साधारणपणे दोन ग्लास इतकं पाणी घालतोय. आता तुम्ही पीठ आणि काकडी किती घेतली ह्यावर देखील पाण्याचं प्रमाण बऱ्याचदा अवलंबून असतं. तर टोटल इथं बघा मला अडीच वाटी इतकं पाणी लागलेलं आहे. तुम्हाला किती पाणी लागेल ह्याचं मी तुम्हाला पिठावरती पण सांगितलंय. तुम्ही थोडंसं पीठ अंदाज घेऊन मग पाण्याचा वापर करा. हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घेतलं. काकडी हिरवीगार आहे त्यामुळे पिठाला रंगही खूप मस्त आलेला आहे. आता ह्या स्टेजला ना थोडंसं मिठाचं प्रमाण वगैरे कमी असेल ते तुम्ही थोडंसं चव घेऊन थोडंसं मीठ त्याच्यामध्ये टाकू शकता. हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेतलंय. जास्त घट्ट नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे. काकडी पण आपल्याला भरपूर दिसते. तर अगदी आपल्याला अशाच पद्धतीने हे जे पीठ आहे तयार करून घ्यायचं आहे. ह्या रेसिपीमध्ये आपण कोणत्याही प्रकारे सोडा किंवा इनोचा वापर करत नाही आहे, त्यामुळेच ही रेसिपी जी आहे ती आणखीन जास्त हेल्दी बनते. रेसिपी करताना ना प्रत्येक वेळी आपल्याला हे पीठ चांगलं हलवून घ्यायचं आहे कारण पाणी काय होतं वरवरती येतं. आता आपण रेसिपी बनवूया. त्यासाठी आपण जो तवा वापरणार आहोत तर तो अगारोचा वापरणार आहोत. बऱ्याच जणांनी मला कमेंट केलं की ताई तू नेहमी घावण किंवा डोसा कोणत्या तव्यावर बनवतेस, तर मी अगारोच्या तव्यावरती बनवते. ह्याचा जो काही बेस आहे तो ग्रॅनाइटपासून बनवला आहे, त्यामुळे कोणत्याही पदार्थाला अजिबात चिकटत नाही. डोसा घावण अगदी परफेक्ट निघतात आणि हा गॅस इंडक्शन दोन्हीवरही चालू शकतो आणि ह्याला चांगलं ग्रीप पण दिलेलं आहे. तुम्हाला पण जर हा अगारोचा नॉनस्टिक तवा ऑर्डर करायचा असेल त्याची लिंक खाली दिली आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही हा नक्की तवा ऑर्डर करू शकता. आता हा जो तवा आहे गॅसवरती ठेवायचा, तवा चांगला कडकडीत तापवून घ्यायचा. त्यानंतर गॅस थोडा मध्यम करून तेल लावून घ्यायचं आणि जे मी पीठ आपण तयार करून घेते तळातून चांगलं हलवून घ्यायचं आणि अशा पद्धतीनं पळ पळी भरून मध्यभागी ओतून घ्यायचं. पीठ ना बऱ्यापैकी सरसरीत किंवा पातळ असल्यामुळे ते पटकन पसरतं आणि याला छान जाळीही पडते. दोन ते तीन मिनिटं गॅस मध्यम ठेवायचा आणि वरची बाजू छान सुकली गेली की वरून आणि कडेनं थोडंसं तेल सोडायचं आणि बाजू पलटी करून ना मस्तपैकी हे काकडीचं चुरचुरीत असं घावण ना दोन्ही बाजूनं भाजून घ्यायचं. अगदी पातळ बनतं, कुरकुरीत बनतं आणि जाळीदारही बनतं. सोडा नाही आहे, इनो नाही आहे तरीही ना खायला खूप मस्त वाटतं. तुम्हाला जर आणखीन पातळ हवं असेल ना थोडंसं पाणी वाढवायचं आणि मोठे मोठे असे घावणं पण तुम्ही नक्की बनवू शकता. तर माझी आजी ना नेहमी बनवायची हे काकडीचं चुरचुरीत असं घावण. आज मला तिची खूप आठवण येते कारण ती आज गावी गेली आहे आणि मला ना खूप आठवण आली म्हणून म्हटलं की आज हे मस्तपैकी काकडीचं चुरचुरीत घावण बनवून बघूयात. तुम्हाला पण तुमच्याकडे जर अशी आजीची, आईची किंवा एखाद्या मावशीची रेसिपीची आठवण असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. अशा जुन्या पारंपरिक रेसिपीना आपण नक्की ट्राय केल्या पाहिजेत, त्या खूप हेल्दी आणि चवीला पण खूप भन्नाट असतात. तर बाकी सगळी जी घावणं होती ती मी अशा पद्धतीनं बनवून घेतली. साधारणपणे एक वाटी तांदळाच्या पिठामध्ये ना दहा ते बारा ही घावणं मध्यम साईजची बनतात, त्यामुळं पोटभरीची होतात. तुम्हाला जास्त प्रमाणात तुम्ही जास्त प्रमाणात पण बनवू शकता. ह्या घावणामध्ये आपण वाटण घातले, त्यामुळे कोणत्याही भाजी किंवा चटणीची अजिबात गरज नाही आहे. तुम्ही टोमॅटो केचप किंवा अशा पद्धतीने दह्यासोबत पण नक्की सर्व करू शकता. अगदी मस्त आणि छान अशी जाळीदार ही घावणं तयार झाली आहेत. गरमागरमच काय, गार झाल्यावर पण ती तितकीच मस्त लागतात. जाळीदार असल्यामुळे ना खायला पण ती खूप मस्त लागतात. तुम्हाला पण जर उन्हाळ्यात अशी काकडीच्या बऱ्याच रेसिपी पाहायच्या असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. मी अशाच भरपूर रेसिपी तुमच्यासोबत नक्की घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. आणि आजची रेसिपी कशी वाटली हे मात्र मला कमेंट करून आणि व्हिडिओला लाईक करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल माझा व्हिडिओ तुम्हाला आज किती आवडला आहे ते. आजची तुम्हाला ही भन्नाट अशी काकडीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा नव्या रेसिपीसोबत भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.